पावसाळ्यामध्ये सर्व वातावरणात एक थंडपणा असतो, शीतता असते, सर्व निसर्ग अगदी हिरवागार छान असा असतो. पण या शीतगुणामुळे, थंड गुणामुळे आपल्या शरीरात देखील वात प्रकोप होतो. म्हणजे काय, तर वाताचे गुण वाढतात. वाताचे गुण कुठले, तर लघु, वृक्ष म्हणजे कोरडेपणा, थंडपणा, चल, सूक्ष्म असे सर्व वाताचे गुण वाढतात आणि त्यामुळे मग वात प्रकोपामुळे उत्पन्न होणारे आजार देखील या ऋतूमध्ये अधिक प्रमाणात वाढतात. म्हणजे संधिवात असेल, आमवात असेल, हाडांचे किंवा मणक्यांचे विकार असतील. तसंच या ऋतूमध्ये भूक देखील कमी झालेली असते, म्हणजे अग्निमांद्य उत्पन्न झालेलं असतं, म्हणजे पचनाचे देखील या पावसाळ्याच्या ऋतूमध्ये आजार अधिक प्रमाणात वाढतात. काही त्वचेचे विकार वाढतात. तसेच सर्दी, खोकला, ताप हे देखील विकार या ऋतूमध्ये अधिक प्रमाणात वाढतात. बाहेरच्या वातावरणामध्ये दमटपणा असतो, थंडपणा असतो, शीतता असते. त्यामुळे या दमट आणि थंड वातावरणामुळे थोडेसे संसर्गजन्य रोग म्हणजे इन्फेक्शियस डिसीज देखील या ऋतूमध्ये अधिक प्रमाणात वाढत असतात. मग या सर्वांपासून आपला बचाव कसा करायचा, या सर्वांपासून आपला बचाव करून या पावसाळ्याचा आनंद कसा घ्यायचा, आपल्या यासाठी आपल्या आहारामध्ये काय काय हवं, आपल्या आहार पावसाळ्यामध्ये आपला आहार कसा असावा हे आज आपण समजून घेऊया. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. पावसाळा म्हटला की सर्वांना फार आनंद होतो. पावसाळा आवडत नाही असा माणूस निराळाच. पण याच पावसाळ्यामध्ये आपल्या शरीरातील अग्नी हा मंद झालेला असतो, म्हणजे भूक कमी प्रमाणात लागत असते. आता या पावसाळ्यामध्ये वात प्रकोप देखील होतो, म्हणजे वाताचे गुण वाढतात. वाताचे मुख्य गुण म्हटले तर वृक्षपणा, थंडपणा, शीतता, चल असे गुण असतात. ह्याच्या अगदी विरुद्ध गुणाचे पदार्थ जर आपण आहारात घेतले तर वात शमन होतो, म्हणजे वाताचा प्रकोप होत नाही. म्हणजे ते गुण कुठले, तर वृक्षाच्या अगदी विरुद्ध स्निग्ध असेल, शीत म्हणजे थंडच्या विरुद्ध उष्ण असेल, म्हणजे स्निग्ध गुणाचे उष्ण गुणाचे पदार्थ जर आपण आहारात सेवन केले तर साहजिकच वाताचं शमन होतं. तर हे पदार्थ कुठले, ते कशा पद्धतीने आहारामध्ये घ्यावे हे आज आपण समजून घेऊयात. सुरुवातीला धान्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर साधारणतः पावसाळ्याच्या ऋतूमध्ये धान्य हे जुनं धान्य वापरावं, कारण नवीन धान्य हे पचायला जड आहे, जुनं धान्य हे पचायला हलकं असतं. जुनं धान्य म्हणजे काय, जे एक वर्षानंतर जे वापरलं जातं, एक वर्ष ठेवून जे नंतर वापरलं जातं असं धान्य हे जुनं धान्य आहे. शक्यतो या ऋतूमध्ये गव्हाची चपाती आपण खाऊ शकतो किंवा गव्हाची चपाती किंवा फुलका आपण आहारामध्ये घेऊ शकतो. पण पुरी किंवा पराठा हे पदार्थ शक्यतो टाळावेत, कारण ते पचायला जड आहेत. या चपातीला तव्यावरनं खाली काढून तेल लावून किंवा आपलं गाईचं तूप लावून देखील आपण याचा आहारामध्ये समावेश करू शकतो, कारण ते शरीराला बल देणारे, स्निग्धता देणारे.
म्हणजे आपल्याला इथे शरीराला बल देणारी, स्निग्धता देणारी, स्नेहन करणारी असे आहारात गोष्टींचा आहारामध्ये समावेश करायचा आहे. त्याच पद्धतीने जर तांदूळ तांदळाच्या बाबतीत बघायचं झालं तर तांदूळ हे देखील जुनं जे तांदूळ आहेत, म्हणजे एक वर्ष ठेवून जे वापरले वापरायचे तांदूळ आहेत त्याचा आहारामध्ये वापर करावा. जर जुने तांदूळ भेटत नसतील तर जे आपण तांदूळ वापरत आहोत ते तांदूळ सुरुवातीला भाजून थोडेसे मग त्याचा भात लावावा. पण हा भात प्रेशर कुकरमध्ये किंवा म्हणजे कुकरमध्ये लावू नये, तो नुसता भांड्यामध्ये ठेवून गॅसवर ठेवून अशा पद्धतीचा भात सेवन करावा. त्याच पद्धतीने या पावसाळ्याच्या ऋतूमध्ये जे ज्वारी, बाजरी, नाचणी असे जे धान्य आहेत ह्याचा वापर शक्यतो टाळावा. अगदीच जर करायचा असेल तर त्याच्याबरोबर गाईचं तूप किंवा थोडंसं त्याला तेल लावून, कच्चं तेल लावून या ज्वारी, बाजरी, नाचणीचा आहारामध्ये भाकरीचा आपण वापर करू शकतो. किंवा याबरोबर तीळ, शेंगदाणे ह्यांची चटणी आणि त्याबरोबर थोडंसं कच्चं तेल वरून टाकायला, हे जर अशा पद्धतीने जर सेवन केलं तर चालू शकतो. शक्यतो या ज्वारी, बाजरी, नाचणी हे पदार्थ, हे धान्य हे पचायला रुक्ष आहेत, कोरडी आहेत, त्यामुळे या ऋतूमध्ये याचा वापर टाळावा. हे झालं धान्यांच्या बाबतीत. आता डाळीमध्ये सांगायचं झालं तर मूगडाळ ही सर्वश्रेष्ठ आहे. मूगडाळ ही पचायला हलकी आहे, त्यामुळे मुगाच्या डाळीचं वरण या ऋतूमध्ये आपण चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकतो. याच डाळीला जर तेल तुपाची फोडणी देऊन, खास करून गोघृताची म्हणजे गाईच्या तुपाची फोडणी देऊन त्याचा आपण आहारात वापर केला तर अधिक उत्तम. त्याचबरोबर तूर डाळ देखील चालू शकते. हां, पण जे डाळीचे वडे जे डीप फ्राय केले जातात शक्यतो ते टाळावे. आता भाज्यांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर या ऋतूमध्ये फळभाज्यांचा अधिक वापर करावा. म्हणजे कुठलं तर दुधी भोपळा असेल, पडवळ, कारलं, भेंडी या भाज्यांचा अधिक प्रमाणात वापर करावा. पालेभाज्या या ऋतूमध्ये टाळाव्या. का बरं? तर पालेभाज्या या पचायला जड आहेत, त्या शरीरामध्ये वात प्रकोप अधिक प्रमाणात उत्पन्न करत आहेत, त्यामुळे पालेभाज्यांचा वापर या ऋतूमध्ये जरा कमी प्रमाणात करावा. जर अगदीच करायचा असेल तर आयुर्वेदाने असं सांगितलं आहे की हे पालेभाज्या सुरुवातीला या पालेभाज्या सुरुवातीला पाण्यामध्ये उकळवाव्यात, त्यानंतर त्याचा जो रस आहे तो काढून त्या तेल किंवा तुपावर परतून त्याची भाजी बनवावी. पण एवढं सगळं करण्यापेक्षा पालेभाज्यांचा वापर या पावसाळ्यामध्ये जरा कमी केला तर अधिक चांगला.
आता दूध, दही, तुपाचं बोलायचं झालं ते जे मिल्क प्रॉडक्ट्स आहेत म्हणजे दूध किंवा दही, ताक याचा आपण या पावसाळ्याच्या ऋतूमध्ये वापर करू शकतो. बऱ्याचशा लोकांना असा समज असतो की दही हे थंड आहे म्हणून ते उन्हाळ्यात खायचं आणि पावसाळ्यात त्याचा वापर करायचा नाही. तर दही हे उष्ण वीर्याचं आहे, त्यामुळे त्याचा वापर उन्हाळ्यात टाळायचा आहे. पावसाळ्यात देखील त्याचा वापर जरा जपूनच करायचा आहे. दूध करू शकतो आपण आहारामध्ये समावेश. दह्याचा वापर जर करायचा झाला तर सकाळच्या वेळेस करावा, रात्री दही सेवन करू नये. आणि ताक हे जेवणानंतर अन्न पचनासाठी एकदम उत्तम टॉनिक आहे किंवा उत्तम औषध आहे. हेच ताक जर संस्कारित असेल म्हणजे पुदिनानी जर मसाला ताक केलं किंवा थोडंसं सुंठ पावडर टाकून किंवा त्रिकटू चूर्ण टाकून म्हणजे सुंठ, पिंपली आणि मिरे याचं एकत्रित पद्धतीने चूर्ण टाकून हे ताक जर संस्कारित करून ते जर सेवन केलं तर ते अधिक औषधी गुणांनी युक्त आहे, अन्न पचनाला कमी मदत करतं आणि त्याबरोबर वातशमन देखील करत असतं. तसेच या ऋतूमध्ये आपण थोडंसं पापड म्हणजे मुगडाळीचा पापड असेल, पण हा पापड भाजून घ्यायचा आहे, तळायचा नाही आहे. किंवा थोडंसं आंबट गुणाचं लोणचं, मग ते कैरीचं लोणचं असेल, लिंबाचं लोणचं असेल, आवळ्याचं लोणचं असेल, याचा आहारामध्ये समावेश करू शकतो. विविध चटण्यांचा समावेश करू शकतो, म्हणजे मग ती पुदिनाची चटणी असेल किंवा तिळाची चटणी असेल किंवा शेंगदाण्याची चटणी असेल, त्यावर थोडंसं कच्चं तेल टाकून हे चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर आपण खाऊ शकतो. हे का? ते तीळ, शेंगदाणे हे स्निग्ध गुणाचे आहेत, म्हणजे वात कमी करणारे आहेत. आता या ऋतूमध्ये पाणी कसं वाप वापरावं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर शक्यतो या ऋतूमध्ये पाणी हे उकळून थंड केलेलं आहारामध्ये म्हणजे वापरामध्ये घ्यावं. का? तर पा जसं अन्न पचायला वेळ लागतो तसं पाणी देखील पचायला वेळ लागतो, त्यामुळे जे उकळून थंड केलेलं पाणी आहे हे पचायला हलकं असतं. त्याचबरोबर शक्यतो ते कोंबट असतानाच त्याचं सेवन केलं तर अधिक चांगलं. तसंच या ऋतूमध्ये पाण्यामध्ये मध मिसळून देखील आपण त्याचं सेव सेवन करू शकतो. हां, पण हे पाणी गरम नसावं आणि मधाला गरम करू नये. उकळून थंड केलेलं जे पाणी आहे त्यामध्ये थोडंसं एक चमचा मध टाकून आपण त्याचं सेवन करू शकतो. तसेच आयुर्वेदाने तर असं देखील सांगितलं आहे की या पाण्याला आपण जर संस्कारित केलं म्हणजे जे पचन करणारे जे मसाल्याचे पदार्थ आहेत म्हणजे सुंठ असेल, मिरी, दालचिनी, तसंच लवंग, धने, जिरे या किंवा ओवा या मसाल्याच्या पदार्थांनी जर हे पाणी संस्कारित केलं म्हणजे थोडंसं अर्धा चमचा सुंठ पावडर किंवा धने याच्यापैकी काही एक टाकलं आणि ते एक लिटर पाणी समजा उकळून थंड केलं तर हे झालं संस्कारित पाणी. आता ह्या संस्कारित पाण्याने होतं काय, तर आपली तहान तर भागतच आहे, त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये जी अग्निमांद्याची समस्या उत्पन्न होत आहे त्याला कुठेतरी प्रतिबंध बसतोय. थोडंसं अग्निवर्धन करण्याचं, भूक वाढवण्याचं, अग्निदीपन करायचं काम हे मसाल्याचे पदार्थ करत आहे.
त्यामुळे या पाण्याचा शक्यतो पावसाळ्यामध्ये आहारामध्ये समावेश करावा. म्हणजेच इथे मसाल्याचे पदार्थ देखील आपल्याला आहारामध्ये वापरायचे आहेत. म्हणजे भरपूर तळलेले जंक फूड वगैरे खायचं आहे का, तर असं बिलकुल नाही. योग योग्य पद्धतीने युक्तीने या मसाल्यांचा पदार्थांचा आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे. त्याचबरोबर जे आसवारिष्ट आहेत, आयुर्वेदाचे जे आसवारिष्ट आहेत याचा देखील या ऋतूमध्ये आपण आहारामध्ये समावेश करू शकतो, जेणेकरून आपली अग्निमंदता दूर होईल, भूक वाढणं ही गोष्ट सुरू होऊन जाईल. एकंदरीत काय तर या ऋतूमध्ये अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे हा ऋतू आहे श्रावण भाद्रपद, म्हणजे उपवासाचे दिवस. आपण उपवासाला कसा बरा आहार घेतो, तर आयुर्वेद तर असं सांगतो की पचायला हलका, सुपाच्य, सात्विक, घरी बनवलेला असा प्रकारचा आहार हा उपवासाला घेणं ग- आवश्यक असतं किंवा गरजेचं असतं. अशा प्रकारचा आहार या ऋतूमध्ये आपल्याला सेवन करायचा आहे. पण उपवासाच्या नावाखाली पचायला जड पदार्थ, भरपूर डीप फ्राय केलेले तळलेले पदार्थ, वेपर्ससारखे जंक फूडसारखे पदार्थ हे शक्यतो टाळायचे आहेत. साबुदाण्यासारखा पदार्थ टाळायचा आहे. जे उपवासाला इतर पदार्थ आहेत हे आपण उपवासाच्या दिवशी खाऊ शकतो. आणि एकंदरीत समजायचं काय तर या ऋतूमध्ये पचायला हलके, वात न वाढवणारे, मधुर, आंबट, खारट अशा रस रसाचे किंवा चवीचे पदार्थ आहारामध्ये ठेवायचे आहेत, जेणेकरून शरीरात वात प्रकोप होणार नाही आणि हा पूर्ण पावसाळा आपल्याला निरोगी जाईल आणि पावसाळ्याचा भरपूर आनंद आपल्याला सर्वांना घेता येईल. धन्यवाद.